दादा, काय सांगाल? खरं तर ही विजयाची रॅली वाटते, काय सांगाल?
अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण करवीर नगरी भगवीमय झालेल्याचं चित्र आता या ठिकाणी दिसतंय. शिवसेनेची भगवी पताका बुलंद करण्यासाठी आज हा महायुतीचा जनसागर आपल्याला kolhapur जिल्ह्यामध्ये अवतरलेला दिसतो आणि निश्चितपणे आई अंबाबाईच्या आशीर्वादानं ती निश्चितपणे विजयाची साक्ष देतोय म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही.
दादा, खरं तर आपल्या मतदारसंघामध्ये महायुतीचे सहयोगी असणारे आवाडे देखील उद्याच्याला उमेदवारी अर्ज भरतायत, हे एक आव्हान वाटत नाही का?
आज आवाडे साहेब माझ्याबरोबर अर्ज भरायला येतील, आपल्याला दिसेलच.
समझोता झालाय.
आता आपल्याला कळेल थोड्या वेळात.
खरं पाहायला गेलं तर महायुतीमधून तुम्ही अर्ज भरताय, पंचरंगीचे संकेत आहेत आणि अशा परिस्थितीत निवडणूक कशी बघताय?
मी माझ्या मतदारसंघामध्ये केलेल्या विकासावर सर्वसामान्य माणसाच्या असणाऱ्या प्रश्नांची वाचा मी या ठिकाणी लोकसभेचा खासदार म्हणून त्या ठिकाणी फोडले आणि मला निश्चितपणे खात्री आहे की केलेल्या कामाच्या ताकदीवर आणि जे महायुतीचं या ठिकाणी असलेलं काम आहे, नरेंद्रजी मोदी साहेबांना परत एकदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी म्हणून या ठिकाणी जो संकल्प भारताच्या तमाम नागरिकांनी या ठिकाणी केला आहे, 400 पारचा जो नारा या ठिकाणी सर्व महायुतीच्या उमेदवारांनी या ठिकाणी केला आहे, त्याचा एक भाग म्हणून kolhapur जिल्ह्यातल्या ह्या दोन्ही सीट्स अतिशय उच्चांकी मताने या ठिकाणी लोकसभेमध्ये जातात.
खरं पाहायला गेलं तर hatkanagale loksabha मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील उमेदवारी बदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू झाल्या होत्या आणि अशा परिस्थितीत
चर्चा ह्या अफवाच असतात, आपल्याला त्याच्यावर आता स्वरूप मिळालं आहे. आता आपण फॉर्म भरायला निघालो आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत फॉर्म भरत नसतो तोपर्यंत अशा पद्धतीच्या चर्चा होत राहतात. आता स्वयं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमचा फॉर्म भरण्यासाठी इथं या ठिकाणी येत आहेत आणि इतक्या प्रचंड जनसमुदायाच्या समवेत आम्ही दोन्ही खासदार या ठिकाणी या जनतेच्या सेवेसाठी परत एकदा हे व्रत घेऊन या ठिकाणी लोकसभेकडे वाटचाल करतो.
मुख्यमंत्री केवळ शब्द पाळताना दिसत नाहीत तर तुमच्यासाठी रात्रीच्या घडामोडी देखील घडवायला तयार आहेत आणि त्या सगळ्या ह्याच्यात मुख्यमंत्र्यांची साथ तुम्हाला आहे, त्यांच्याबद्दल काही दोन शब्द.
मी मुद्दामून सांगेन की नुसतं रात्र नाही, दिवस रात्र मुख्यमंत्री या कामामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत याच्यासाठी मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, हे सगळेजण रात्रीचा दिवस या ठिकाणी करतायत आणि प्रत्येक उमेदवाराला बळ देण्याचं काम करतायत. परवाच मुख्यमंत्री साहेब kolhapur आणि hatkanagale loksabha मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि परत नंतर आज फॉर्म भरण्यासाठी स्वयं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आमच्यापर्यंत या ठिकाणी येत आहेत. निश्चितपणे आमच्यासाठी हत्तीचं बळ या निमित्ताने या ठिकाणी तयार होतंय, कारण राज्य शासन पूर्ण ताकदीनिशी विकासाचा संकल्प घेऊन पुढे जात आहे आणि त्याचबरोबर ह्या उमेदवारांना सुद्धा बळ देण्यासाठी, आम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी येत आहेत. हे आम्हाला सर्वांसाठी खऱ्या अर्थानं प्रोत्साहनात्मक आहे.
आवाडे साहेब येणार म्हणताय तुम्ही, तर त्यांची मनधरणी होणार काय? काय वाटतं?
नाही, मी आपल्याला सांगितलं की आज चित्र स्पष्ट होईल. महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत ते एकत्रपणे एक दिलानं या ठिकाणी आतापासून उमेदवारी आज या ठिकाणी ऑफिशियली आम्ही अर्ज भरतोय, त्यामुळे ही सगळी मंडळी आपल्याला क्लिअर झालेली दिसतील. कोणताही घटक यामधनं बाजूला राहणार नाही याची खबरदारी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे.
साहेब, राजू शेट्टी देखील आज उमेदवारी अर्ज भरतायत, ते
आता त्यांचा प्रश्न त्यांना विचार.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.